Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गोवंश मांसाची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींसह टेम्पो जप्त करण्यात आला आहे. एकूण 8,70,000 रुपयांचा मुद्देमाल कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतला. समृद्धी महामार्ग टोलनाक्याच्या जवळ वाहन तपासणी करत असताना गोवंश मांस आढळलाय. या प्रकरणी पोलिसांनी 8,70,000 रुपये किमतीचे मांस आणि मुद्देमाल जप्त करून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये प्राणी संरक्षण आणि गोवंश हत्या बंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. मोहम्मद कैफ शरीफ कुरेशी तसेच रिजवान मंगल कुरेशी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. महामार्गावरनं प्राण्यांची कत्तल केलेले मांस वाहतूक केलं जात आहे, अशी माहिती कोपरगाव शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार 27 एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास 12च्या दरम्यान पथकानं समृद्धी महामार्ग टोलनाका भागामध्ये नाकाबंदी करत वाहन तपासणी केली असता संशयितांसह मांस पोलिसांच्या हाती लागलाय. पांढऱ्या रंगाच्या टाटा कंपनीचा हा टेम्पो अडवून पथकानं तपासणी केली असता त्यामध्ये बंदी असलेले गोवंश मांस आढळून आले. संशयित चालक आणि आरोपीला ताब्यात घेत पोलिसांनी प्राणी कत्तलीचे मांस आणि टेम्पो असा सुमारे 8,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी police head constable Digambar Shelar यांच्या फिर्यादीवरनं तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करतायत. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.